नमस्कार मित्रांनो, मी Adv. Avinash Madhukarrao Nilangekar. मित्रांनो, आज आपल्या भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पुरुष आयोगाची मागणी वाढत आहे. पुरुष आयोगाची मागणी ह्यासाठी वाढत आहे की एका विवाहानंतर, एका लग्नानंतर एका पुरुषाला त्या ठिकाणी पत्नी मिळते, परंतु त्या महिलेला कायदा मिळतो. अशी ह्या भारताची आपल्या परिस्थिती आहे. त्याची पार्श्वभूमी अशी आहे, महिलांच्या हक्कामध्ये जे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जे काही कायदे आहेत ते कायदे ह्यासाठी बनवण्यात आलेले आहेत. पूर्वीपासून जुन्या काळामध्ये आपल्या भारताची जी काही परिस्थिती होती ती अशी होती की महिलांना केवळ चूल आणि मूल ह्या पुरतंच मर्यादित ठेवल्या जात होतं. शिक्षण खूप कमी प्रमाणामध्ये त्यांना त्या ठिकाणी दिल्या जात होतं आणि त्यामुळे ती ज्यावेळेस लग्न होऊन तिच्या सासरी जायची त्या ठिकाणी तिचा छेड व्हायचा, तिला पैशासाठी हुंड्यासाठी तिचा बळी घेतला जात होता किंवा एकत्र कुटुंब पद्धती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये होती. त्या एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये तिला त्या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये काम लावून तिला शारीरिक त्रास दिला जात होता, मानसिक त्रास दिला जात होता आणि त्याच पद्धतीने तिच्या वडिलाकडनं, भावाकडनं पैशाची मागणी करून तिला त्रास दिला जात होता. जर ती ती पैसे आणली नाही तर वेळप्रसंगी तिचा बळी पण घेतला जात होता किंवा ह्या सर्व परिस्थितीमधून ती स्वतः आत्महत्या करायची. अशी परिस्थिती होती. म्हणून त्यावेळी जे काही कायदे होते ते स्त्रियांच्या हक्कामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्यांच्या संरक्षणासाठी म्हणून त्या ठिकाणी बनवण्यात आलेले होते. त्यावेळी त्या जी परिस्थिती त्यानुसार ते कायदे अत्यंत गरजेचे होते. त्या कायद्यांची त्या ठिकाणी खूप गरज होती महिलांना. अशा परिस्थितीमध्ये त्या महिलांना त्या कायद्यांचं संरक्षण मिळून न्याय मिळण्याचं काम न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी कायदेमंडळाने केलेलं होतं. परंतु आपल्या भारतीय संविधानाची किंवा कायद्यांची परिस्थिती अशी आहे की वेळेनुसार, परिस्थितीनुसार त्या ठिकाणी बदल त्यामध्ये गरजेचा आहे त्या त्या वेळेनुसार. त्याच्याच माध्यमातून ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पुरुष आयोगाची त्या ठिकाणी मागणी होत आहे. ही महिलांच्या हक्कातले जे काही कायदे बनवण्यात आलेले होते त्याची ही थोडक्यात पार्श्वभूमी होती आणि ह्याच्या माध्यमातून पुढं जाऊन पुरुष आयोगाची त्या ठिकाणी का मागणी वाढत आहे, जेंडर न्यूट्रल कायद्यांची मागणी त्या ठिकाणी का होत आहे, हे मी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये त्या ठिकाणी सांगणार आहे. धन्यवाद.